घडली एक तुम्हाला सगळ्यांना सूचना द्यायची आहे. येत्या सहा तारखेपासून सहा फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारी या वेळेमध्ये तुमच्या परळीमध्ये एक महाभव्य दिव्य असा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा होणार आहे. भव्य दिव्य श्री हरिभक्तपरायण गुरुवरे राऊत बाबा बाबांनी बाबांचा तो असा कार्यक्रम आहे. महाराज तो सोहळा कोणत्या पर्वतावर? मेरू पर्वतावर होणार आहे. मेरू पर्वत सहा फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारी सकाळी गाथा भजन असेल, त्यानंतर जेवण असतील, त्यानंतर प्रातस्मरणीय जोग महाराजांचं चरित्र असेल, नंतर सात ते नऊ या वेळेमध्ये श्री हरिभक्तपरायण गुरुवरी बाबांचीच कीर्तन असतील. बाबांचे सातही दिवस कीर्तन असतील, आठही दिवस बाबांचेच कीर्तन असतील आणि अखंड नामस्मरण असेल चोवीस तास. एका एका गावाला दोन दोन तास आहेत, असे बारा गावं दोन दोन तास. त्याचा मंडप वेगळा असेल. नामस्मरण म्हणजे असं बसून नाही, कीर्तनापासून खूप आनंद महाराज. आम्ही मागच्या वर्षी औंढ्याला होतो, खूप आनंद. रात्री अकरा ते एक आमचा पहार आहे. जवळपास आमच्या इथून एवढ्या लांबून आता निघालो, आम्ही इथून निघालो, आम्हाला या गाडीने जायला चार तास लागतात, एवढ्या लांब आहोत आहोत आम्ही. तर तेवढ्या लांबून आमच्याकडे इकडून इकडून महाराज जवळपास शंभर ते दीडशे माणूस आमच्या इथून यायला आता तयार आहे, येणार आहेत तेवढे. आणि तेवढ्याचा नामस्मरण सोहळा. ज्याला गाथा पारायण करता येतं ते पारायणाला बसा, ज्यांना पारायण करता येत करता येत नसेल, वाचन करता येत नसेल, नामस्मरण करा. नामस्मरण पारायण करून पुन्हा आपल्याला सेवाही करता येते. वाढण्याची सेवा असेल, पत्रावळी उचलण्याची सेवा असेल, जी काही सेवा असेल ती करता येते. आम्ही सुद्धा सात दिवस तिथे राहणार आहोत. अनेक महाराष्ट्रातून भव्य दिव्य असा तो सोहळा आपल्या भाग्यानं. परत आम्ही सांगितलं की एवढ्या लांबून दीडशे किलोमीटर वरून आम्ही इथं येणार आहोत, तुम्हाला तर दीड किलोमीटर आहे, मला तीनच किलोमीटर आहे नाही तू तीनच किलोमीटर. आणि मग तुम्हाला तर उगा आनंद आहे चांगला. आणि ही पर्वणी पुन्हा येणे नाही असा सप्ताह. मला त्या सप्ताहामध्ये एक विशेष सांगतो तुम्हाला, त्या सप्ताहामध्ये पहिल्या दिवसापासून तर काला होईपर्यंत कुणालाही रुपया दिल्या जाणार नाही, बाबांच्या कोणत्याच कार्यक्रमात दिल्या जात नाही. निव्वळ पुण्याचा पाऊस पडणारा सप्ताह म्हणजे बाबांचा सप्ताह. निव्वळ पुण्याचा पाऊस. एकही कोणाला तिथं गायक वादक कीर्तन करता बाबाच आहे, कोणालाच नाही. आणि बाबांची कीर्तन ऐकून पहा, तुम्ही पुन्हा दुसऱ्याचं ऐकणारही नाही. बाबांचे ऐका तुम्ही, पुन्हा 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 तुमची एवढी तृप्ती होऊन जाईल की बाबांचा एकदा जीवनात ज्यांना ऐकलं तो आमच्यासारख्या दुसऱ्याचं कोणाचं ऐकणारही नाही. मी जे आता दोन तास सांगितले ते बाबांचाच उष्णा माल आणलेला आहे. मितव हा माल भारवाई फोडिले भांडार धन्याचा हा माल मितव हा माल.
धन्याचा हा
म्हणून सगळ्या ग्रामस्थांना प्रार्थना आहे, तुम्ही या, तुमच्या पाहुण्या रावण्यांनाही सांगा, भव्य दिव्य सोहळा तो आपल्याला असा साजरा करायचा आहे. आणि आपल्या पदरात आपल्याला जेवढं पाडता येईल तेवढं पुण्य पाडून घ्यायचं आहे. आपल्याला ही महापर्वणी आलेली आहे असं सगळ्यांना बाबाच्या वतीने मी निमंत्रण देतो आणि झालेली सेवा समर्पित करतो. ज्ञानेश्वर माऊली.